अध्यापक मंडळाची नवीन कार्यकारिणी जाहीर. मागच्या शनिवारी खाकीबाबा इंग्लिश स्कूल इथे गणित शिक्षकाची जिल्हा गणित अध्यापक मंडळाच्या नवीन कार्यकारिणी बनवण्यासाठी सभा घेण्यात आली. यात जिल्ह्यातील गणित शिक्षक हाजीर होते. जिल्हा गणित अध्यापक मंडळी मागच्या वीस ते बावीस वर्षापासून हिंगोली जिल्ह्यात कार्य करत आहे व विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रमसुद्धा घे घेतले जात आहे. या सभेत नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यात सरजीदेवी भिकूलाल भारुका आर्य कन्या विद्यालय येथील ज्येष्ठ गणित शिक्षक व माजी जिल्हा सचिव धीरज शर्मा यांची सर्व नूतन जिल्हा गणित अध्यापक मंडळाचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली व सचिवपदी खाकीबाबा इंग्लिश स्कूलचे प्राचार्य व माजी परीक्षा प्रमुख शेख रहीम सर यांची निवड करण्यात आली. त्यानंतर अध्यक्षांनी सर्वानुमते बाकी पदासाठी निवड करण्यात आली. यात उपद उपाध्यक्षपदी संजय खिलारे, अमोल कनाळे तसेच सहसचिवपदी बाबासाहेब इंगोले तर सदस्यपदी मोहन पाटील, गजानन वेद, साहेबराव कडाळे, अशोक बंडे, आनंद मस्के, विलास जाधव, नागेश टाले, पठाण सर तसेच सल्लागार म्हणून जिल्हा गणित अध्यापक मंडळाचे माजी जिल्हाध्यक्ष श्री प्रकाश मुठाळ व श्री ज्ञानदेव मंगल यांची निवड करण्यात आली. जिल्हा गणित अध्यापक मंडळाचे नवनिर्वाचित सर्व पदाधिकारी यांचे शाल, श्रीफळ व पुष्पहार अर्पण करून त्यांचे सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सं संजय खिलारे यांनी केलं तर आभार प्रदर्शन सर्वांचे आभार नवीन अध्यक्ष धीरज शर्मा यांनी मानले. ए सेवन न्यूजसाठी Anees अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.